नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी अगदी कुरकुरीत असे पालकाचे भजे बनवणार आहेत. कुरकुरीत पालक पकोडे तुम्ही याला म्हणू शकतात. तर अगदी कांद्याचे जसे कुरकुरीत होतात त्या पद्धतीने अगदी कुरकुरीत हे मी बनवून घेणार आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला ह्याचा आवाज दाखवणार आहे, पालक आणि ओनियनचे हे कुरकुरीत वडे कसे बनवायचे. तर तुम्ही बघू शकता हा आवाज ह्या पद्धतीने. आणि आता इथे मी सुरुवातीला एक कांदा घेतला, एक बटाटा घेतला आहे. बटाट्याचं स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचं संपूर्ण साल मी काढून घेतला आहे. आणि एक कांदा घेतला आहे. कांदाच्या आता असे गोलाकार मी काप करणार आहे. मधून एकदा कट करून घेतला आहे आणि आता हा साईडने या पद्धतीने असं गोल मी कट करून घेणार आहे. कांदा अगदी बारीक असे आपल्याला ह्या स्लाइस कांद्याच्या कट करून घ्यायच्या आहे. आणि बटाटा मी किसून घेतला आहे. पूर्ण साल मी बटाट्याची काढून घेतली आणि आता हा संपूर्ण बटाटा मी या पद्धतीने किसून घेतला आहे. हे बघा, या पद्धतीने संपूर्ण बटाटा हा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून झाल्यानंतर आता मी तो एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून ह्या बटाट्यातला स्टार्च आपल्याला बाहेर काढून घेता येईल, म्हणजे मऊ बटाटा भजे होणार नाही. यासाठी आपल्याला ही टिप्स फॉलो करायची आहे. आता इकडे कांदा आणि बटाटा आपला झाला आहे कट करून. यानंतर इथे आता मी पालक घेतला आहे. साधारणतः अर्धी जुडी पालक मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि आता तो मी कट करून घेत आहे. या पद्धतीने संपूर्ण पालक मी कट करून घेतला आहे. पालक कट करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांदा आणि पालक माझा कट करून झाला आहे. आता एका बाउलमध्ये मी तो एक कांदा, अर्धी जुडी पालक घालून घेतला आहे. त्यानंतर यामध्येच आता आपण जो थोडीशी कोथिंबीर मी घातली आहे आणि आता बटाटा मी परत एक पाण्यात धुवून घेतला आहे आणि आता हा या पद्धतीने संपूर्ण पिळून ह्या बटाटा मी यामध्ये घालणार आहे. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, कारण कांद्याला देखील पाणी सुटतं आणि आल्याला आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आहे. एक चमचा ओवा मी घालून घेतला आहे, एक चमचा जिरे घातले आहे. यानंतर बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे, एक चमचा धनापूड घातली आहे, एक चमचा हळद घालून घेतली आहे. यानंतर यामध्ये एक चमचा मी लाल मिरची पावडर देखील घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर मी घातली आहे. मिरचीचं प्रमाण मी लाल मिरचीचं कमीच ठेवलं आहे, कारण की मी हिरवी मिरची घातची पेस्ट घातली आहे. आता यामध्ये आवश्यक असेल इतकं मी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालून घेणार आहे. फार अगदी घालणार नाही आहे, कारण आता बटाट्याला आणि कांद्याला थोडंसं त्याचं अंगचं पाणी सुटतं. त्यानंतर पालक देखील आपण बारीक चिरून धुवून टाकली होती, त्याला देखील पाणी सुटलं आहे. यामुळे आता ह्याला मी बिलकुल पाणी घातलं नाही आहे आणि हे संपूर्ण पीठ या पद्धतीने संपूर्ण पालक, कांदा आणि बटाट्याला कोट करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने हाताने या पद्धतीने पूर्ण असं मॅश करून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी जर घातलं तर हे कुरकुरीत होणार नाही, यासाठी पाणी बिलकुल घालायचं नाही. आणि आता एकच चमचा फक्त बाइंडिंग यावी म्हणून मोजून एक चमचा आपण पाणी घालून घ्यायचं आहे. पिठाची बाइंडिंग व्यवस्थित ह्या भाज्यांना यावी तर गरज असेल तरच तुम्ही पाणी घाला. पिठाची बाइंडिंग व्यवस्थित यावी यासाठी पाणी घातलं आहे एक चमचा. आता लगेचच तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण पाणी सुटू शकतं बॅटरला. तर तेल गरम करून घेतल्यानंतर लगेचच तेल गरम झाल्यावर मंदा मध्यम आचेवरती आता ह्या पद्धतीने असे मोकळे सुटसुटीत आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे. वडे पकोडे म्हणू शकता तुम्ही, हे तळून घ्यायचे आहे. अगदी कांद्याचे जसे कुरकुरीत भजे बनतात अगदी त्याच पद्धतीने हे बनतात. फक्त काही टिप्स ह्या व्यवस्थित फॉलो केल्या तर अगदी कुरकुरीत आणि अगदी भन्नाट टेस्टी लागतात. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, सॉससोबत देखील हे खाऊ शकता. तर मध्यम आचेवरती असे अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे. आता ह्याचा कलर संपूर्ण चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण हे तळून घेत आहोत. तर मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. संपूर्ण चॉकलेटी रंग येईपर्यंत मी हे भजे तळून घेतले आहे. तर मंडळी, तुम्ही नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या वेळेस चहाच्या टायमिंगला झटपट आपल्याला काहीतरी वेगळं असं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला स सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि